नमस्कार मंडळी, मी संगीता माझ्या चॅनलवर आपले स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रत्यक्ष पूजासुद्धा करून दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. आणि तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला अतिशय महत्त्व आहे, एवढे की 3.5 मुहूर्तांमध्ये या मुहूर्ताचा समावेश केला जातो. आता आपण अक्षय तृतीया म्हणजे काय आणि त्याचा अर्थ काय ते बघूया. अक्षय या शब्दाचा अर्थ म्हणजे कधीही नाश पावत नाही, ज्यामध्ये सतत वाढच होत राहते, ते कधीही संपत नाही, ते म्हणजे अक्षय. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण अक्षय तृतीया साजरी करत असतो. यावर्षी 10 मे म्हणजे शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेला केलेले दान, केलेला जप, त्याचप्रमाणे पितरांचे पूजन कधीही वाया जात नाही. हे अक्षय फलप्राप्ती देणारे असते, म्हणून त्याला अक्षय तृतीया असे म्हणतात. भविष्य पुराण, मत्स्य पुराण, पद्मपुराण, विष्णू धर्मोत्तर पुराण, स्कंद पुराणात याचा विशेष उल्लेख केलेला आहे. या दिवशी विष्णूंबरोबर देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर पितरांचे पूजन पण करायचे असते. या दिवशी जे काही शुभ कार्य करतो त्याचे श्रेष्ठ फळ आपल्याला मिळत असते. आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी देवपूजा कशी करायची ते बघूया. प्रत्यक्ष आपण व्हिडिओ बघूया. यानंतर तुम्हाला अक्षय तृतीयेला पितरांसाठी आपण पूजा कशी करायची आहे, अक्षय पात्र कसं मांडायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अक्षय तृतीयेला सकाळी लवकर उठावे. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठलात तर तुमची नित्यकर्म सुद्धा लवकर आवरली जातील, निवांतपणे पूजा करता येईल आणि पितरांसाठी सुद्धा पूजा करू शकाल. एकदा सूर्योदय झाला की सूर्यदेवतेला पाणी अर्पण करावे, म्हणजे जल अर्पण करावे, ज्याला आपण सूर्याला अर्घ्य देणे म्हणतो. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही वाया जात नाही, त्यात सतत वाढच होत राहते. ओम सूर्याय नमः असे 2 वेळा म्हणत जप करत आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. परत तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचे आहे, त्यात फूल टाकायचे आहे, दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहायचे आहे आणि आपल्याला पितरांच्या नावाने तर्पण करायचे आहे. म्हणजे काय, दक्षिण दिशेला उभे राहून आपल्याला पितरांना सुद्धा जल अर्पण करायचे आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर खुश होतात. आपल्याला काही पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे, दारात रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी जे जे काही साहित्य लागतं ते एकत्र करूनच पूजेला बसावे, म्हणजे सारखे सारखे उठावे लागणार नाही. प्रथम मी देव्हाऱ्यातले फोटो स्वच्छ पुसून घेतलेले आहे आणि मूर्त्या मी पितांबरीने स्वच्छ घासून घेतलेले आहे.
आणि एकीकडे मी दिवा लावलेला आहे. दिव्याच्या वातीला मी हळद कुंकू लावलेला आहे, मगच तो दिवा लावलेला आहे. मी तेलाचा दिवा लावलेला आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून मी फुलं वाहिलेली आहे. मी सर्व देवदेवतांना स्नान घालत आहे. प्रथम स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे, नंतर पंचामृताने किंवा दुधाने स्नान घालू शकतात. नंतर परत साध्या पाण्याने स्नान घालायचे आहे आणि स्वच्छ कपड्याला पुसून घ्यायचे आहे. सर्व देवांना गंध लावून घ्यायचे आहे. फोटोला सुद्धा गंध लावून घेतलेला आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करणे तितकेच महत्त्वाचे असते, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या दिवशी देवी लक्ष्मीची सेवा करायची आहे. वैशाख महिना श्रीहरी विष्णूंच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा उपासना केली जाते. म्हणजेच देवघरातील देवी देवतांची व्यवस्थित आपल्याला पूजा करायची आहे. आपण कुलदेवतेची सुद्धा पूजा या दिवशी करायची आहे. शिवलिंगाला म्हणजेच पिंडीला आपल्याला भस्म किंवा गंध लावायचे आहे. हळद कुंकू पिंडीला अजिबात लावायचे नाही. शंखाला सुद्धा आपल्याला चंदन किंवा गंधगोळी लावायची आहे, त्याला सुद्धा हळद कुंकू लावायचे नाही आहे. शंखाचा उघडा भाग छताकडे ठेवायचा आहे. श्रीहरी विष्णूंची मूर्ती जर नसेल तर बाळकृष्णाची मूर्तीची पूजा केली तरी चालते आणि चंदन नसेल तर गंधगोळी लावू शकतात. अशा पद्धतीने सर्व देवांची आपण मांडणी करून घ्यायची आहे. यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी केली जाणार आहे. तिथी शुक्रवार 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. दुसऱ्या दिवशी शनिवार 11 मे रोजी पहाटे 2:50 राहील. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतलेला आहे. आता आपली सर्व देवदेवतांची पूजा झालेली आहे. आपल्याला आता अक्षय तृतीयेची पूजा करायची आहे. देवाऱ्यासमोरच पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडून घ्या, त्यावर लाल कपडा अंथरा आणि त्यावर आपल्याला हे अक्षय पात्र ठेवायचं आहे. पण माझ्या देवाऱ्यात जागा आहे त्यामुळे मी हे अक्षय पात्र देवाऱ्यातच ठेवणार आहे. मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या घेतला तरी काहीच हरकत नाही. मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यात मी तांदूळ भरलेले आहे. खाली एक ताटली घेतलेली आहे, त्यात सुद्धा मी तांदूळ ठेवलेले आहे. त्यावर हा कलश ठेवलेला आहे. पाची बाजूंनी मी हळदी कुंकवाची बोटे लावलेली आहे आणि या कलशात आपल्याला काही सुट्टे पैसे ठेवायचे आहेत आणि त्यातच आपल्याला एखादा दागिना सुद्धा ठेवायचा आहे. तुम्ही त्या दिवशी जर नवीन खरेदी केलेली असेल किंवा 1-2 दिवसात खरेदी केलेली असेल तो दागिना तुम्ही त्यात ठेवू शकतात.
तांदळाला आपल्याला प्रथम हळदी कुंकू व्हायचं आहे, सगळे कॉईन आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यात दागिना ठेवायचा आहे. नवीन वस्तू काही खरेदी केलेली असेल तर ती ठेवू शकतात आणि नसेलच खरेदी केलेली तर तुम्ही जुनं कुठलंही सोनं त्यात ठेवू शकता. अक्षय पात्राला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडे जे काही धनधान्य असते त्यात वर्षानुवर्षे वाढ व्हावी, सतत वाढ व्हावी, ते कधीही कमी होऊ नये, उलट वाढतच जावे, यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी असे अक्षय पात्र तयार करून त्याची पूजा करायची असते. आता आपल्याला पितरांसाठी पूजा करायची आहे. मी एक पाट मांडलेला आहे, त्यावर एक लाल कपडा अंथरलेला आहे आणि त्यावर आपल्याला पितरांसाठी पूजा करायची आहे.
आता पूजेसाठी काय लागतं ते बघूया. हा मोठा माठ जो दिसतो आहे त्याला केळी म्हणतात आणि हा छोटा माठ दिसतो आहे, मडकं दिसत आहे, त्याला करा म्हणतात. या दोघांची पूजा करायची आहे. आमच्याकडे आई वडील दोघंही हयात नसल्यामुळे मी केळी आणि करा यांची पूजा करणार आहे. प्रथम मी ताट घेतलेलं आहे, त्यात तांदूळ किंवा गहू ठेवले तरी चालतील, पण माठातलं पाणी झिरपू शकतं म्हणून मी खाली फुलं ठेवलेली आहे. आपल्याला हा माठ पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला हळदी कुंकवाची बोटं लावायची आहे, पण ती वरून खाली ओढायची आहे. आपण देवाची पूजा करताना खालून वर ओढतो, पण हे कराची पूजा किंवा केळीची पूजा करताना वरून खाली बोटं ओढायची आहे.
करा आणि केळ्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल सुद्धा टाकायचे आहे.
यावरच आपल्याला करा ठेवायचा आहे. आपल्याला याला पण करायला सुद्धा हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत आणि त्यात प्रथम आपल्याला आंब्याची पानं टाकायची आहेत. ही सगळी मी आंब्याची पानं लावून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला कऱ्यावर आंबा किंवा खरबूज ठेवायचा आहे. आता केळी कधी पुजावी आणि करा कधी पुजावा हे आपण बघूया. आजी आजोबा दोघंही जिवंत नसतील तर करा आणि केळी यांची दोघांची पण पूजा करायची असते आणि आजोबा हयात नसतील तर फक्त करा पूजायचा असतो. ज्यांच्याकडे वडील हयात नाही तर त्यांनी करा पूजावा, ज्यांची आई हयात नाही त्यांनी केळी पूजावी आणि ज्यांचे आई वडील हयात नाही त्यांनी करा आणि केळी यांची दोघांचेही पूजन करायचे असते. हे दोन्ही घट आपल्याला पाण्याने गच्च भरून घ्यायचे आहेत आणि एक लक्षात ठेवा की हे दोन्ही घट दरवर्षी नवीनच आणायचे आहेत. आता परत एकदा सांगते की केळी कधी पूजावी आणि करा कधी पूजावा. आई वडील दोघेही जिवंत नसतील तर करा आणि केळी दोघांची पूजा करायची असते आणि वडील हयात नसतील तर करा पूजायचा असतो आणि ज्यांची आई हयात नाही त्यांनी केळी पूजायची असते आणि आई वडील दोघेही हयात नाही त्यांनी करा आणि केळी यांचे दोघांचेही पूजन करायचे असते.
ज्यांचे फक्त वडील हयात नाही त्यांनी करा पूजायचा असतो, ज्यांची फक्त आई हयात नाही त्यांनी केळी पूजायची असते.
आई जर सवाष्ण गेली असेल तर केळीला आपण हळद कुंकू लावू शकतो किंवा आई वडिलांच्या नंतर गेलेली असेल तर केळाला तुम्ही चंदन लावू शकता. ही बोटे आपल्याला वरून खाली लावायची असते. त्या दिवशी तुमच्याकडे कोणी जेवायला येऊ शकेल तर आवर्जून त्यांना आमंत्रण द्यावे. पण एक लक्षात ठेवावे की ते दुसऱ्या कुळातील असावे. आपल्याच कुळातील व्यक्तींना पित्र म्हणून जेवायला बोलवता येत नाही. बरेच जण पितरांसाठी आमरसाचे जेवण घातल्यानंतरच आमरस खायला सुरुवात करतात. काही ठिकाणी पुरणपोळी करतात, तर खानदेशात गव्हाची खीर, वडे असा नैवेद्य दाखवतात. आता एका ताटात आपण एक आंबा, गव्हाचे पीठ, लाल मिरच्या, मीठ, तेल, गूळ, चणा डाळ हा शिदा घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला आपण हा द्यायचा आहे. आता अंगणामध्ये किंवा मोकळ्या जागेत एका भांड्यात गोवरी घ्यायची आहे किंवा कोळशाचा विस्तव तयार करायचा आहे. त्यात आपल्याला प्रत्येक पदार्थाचा एक एक घास घेऊन त्याचा एक घास तयार करायचा आहे आणि त्यावर तो ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचा सुवास पितरांपर्यंत जावा म्हणून नैवेद्य दाखवायचा असतो. आमच्याकडे याला आगारी देणे असेही म्हणतात. विस्तव करायचा, तूप टाकायचे आहे. नंतर जे जे काही आपण नैवेद्य केलेलं असतं त्याचा थोडासा तुकडा घेऊन घेऊन एक गोळी तयार करायची आणि ती त्या आगारीवर ठेवायची असते. गुढीपाडव्याला, अक्षय तृतीयेला आणि पितृपक्षात सुद्धा हे बऱ्याच ठिकाणी करतात. आता हा विधी तुम्ही नक्की करा. आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो, ते आपल्यावर रुसत नाहीत किंवा आपल्याला काही पितृदोष असेल तर तो नाहीसा होतो. आई जर सवाष्ण गेली असेल तर एका सवाष्ण स्त्रीला बोलवून तुम्ही जेवू घालवू शकतात आणि कोणी मिळालेच नाही तर तुम्ही गाईला नैवेद्य दाखवू शकता. आणि वडिलांच्या नावाने करेची पूजा केलेली असेल तर एखाद्या पुरुषाला जेवायला बोलवू शकतात किंवा नातेवाईकांना सुद्धा तुम्ही या दिवशी बोलवू शकतात. दुसऱ्या दिवशी कऱ्यातील आणि केळीतली पाणी तुम्ही झाडाला घालू शकतात आणि हा करा आणि केळी परत तुम्ही वापरू शकतात. झाड लावायला किंवा पाणी भरून ठेवायला सुद्धा, दही लावायला सुद्धा हा करा केळी वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. मला वाटते हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.